चिखली आगारातर्फे पंढरपूर यात्रेकरता जादा बसेसची सुविधा केलेली आहे, तरी प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा. यात्रा पेंडाजवळ उभी असलेली बस क्रमांक 3581 पंढरपूर करता सुटत आहे, पंढरपूर करता. तरी माऊली भक्तांना विनंती, चिखली आगारातर्फे ज्या जादा बसेसची सुविधा पंढरपूर यात्रेकरता केलेली आहे, तरी प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा.
तर आज या ठिकाणी चिखली आगारातर्फे ज्या पंढरपूर जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत, भाविकांसाठी आपण जी सोय उपलब्ध करून दिलेली आहे ती कशा कशा प्रकारची आहे?
प्रवासी म्हणजे जसे प्रवासी येतील तसे आपण इथून बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे असं आहे की आपण प्रवाशांकरता जर 40 प्रवासी जर बस स्थानकाला जमा झाले तर आपण त्यांच्याकरता सेपरेट बसेसची व्यवस्था करण्यात आली. चिखली तालुका, चिखली देळवराजा तालुका असे वेगवेगळ्या ठिकाणून येणाऱ्या प्रवाशांची व्यवस्था आपण बस स्थानकावरून करण्यात आली. प्रवाशांना माझे एक नम्र निवेदन आहे की प्रवाशांनी प्रवास करताना सुखरूप प्रवास करावा. रस्त्यामध्ये हे वादिवाद आपसात वादिवाद करू नये, सुखरूप प्रवास व्हावा एवढीच इच्छा आहे. शासनाने दिलेल्या सुखसोयीचा सर्व प्रवाशांनी लाभ घ्यावा. सर्व सुखसुविधा आपल्याकडून महिलांना, वयोवृद्ध व्यक्तींना ज्या सुविधा देण्यात आलेल्या आहे त्यांचा पुरेपूर पुरेपूर प्रवाशांनी लाभ घ्यावा. आणि चालक वाहक यांना यांच्या प्रवाशाकडून सहकार्य मिळावं एवढी इच्छा बाळगतो.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आपण जातोय, हीच ती एसटी आहे बस. आपण याच्यातनं जातोय आपण थेट पंढरपूरला. चिखलीवरनं निघालेली आहे 5 वाजेला आणि आता ती तिथे किती वाजता पोहोचते आणि त्याच्या लाईव्ह क्षणचित्र आम्ही क्षणाक्षणाची जी माहिती आहे क्षणचित्राच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. आपल्यासोबत चालक आहेत, त्यांना विचारूया की पंढरपूरमध्ये आपण चाललात, आज किती वर्षापासून जाताय, गाडी चालवताय?
मला जवळपास आता 15-16 वर्ष झाले कंटिन्यू वारी करतो.
कंटिन्यू वारी आहे आपली?
हो.
पण काय सांगणार, मनाला समाधान वाटतंय चालवत असताना?
नाही, बिलकुल व्यवस्थित, काहीच नाही, मन एकदम प्रसन्न.
पण कोणत्याही प्रकारचा अडथळा वगैरे काहीच नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. सर्व व्यवस्थित, काहीच त्रास नाही.
व्यवस्थित आहे.
हो.
पण काय मागणार आज या ठिकाणी विठ्ठलाकडे काही मागणी?
आपली मागणी आहे कसं सर्वांना सुखी ठेवा, समृद्ध ठेवा, बस आयुष्य लाभू द्या, बाकी.
अच्छा, तर सर्व्हिस करत असताना अनेक या ठिकाणी आपल्याला अडचणीचा सामना करावा लागला असेल. अडचणी करत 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 या ठिकाणी प्रापंचिक प्रश्न असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी डिपार्टमेंटचे काही प्रश्न असतील, अधिकारी वर्ग असेल, काही मित्रमंडळी असतील, एखादा काही अविस्मरणीय क्षण आहे का जीवनामधला एखादा?
कसं आता भाऊ तसं काही नाही, आता कसं आहे, आपलं धंदा असतो, आपलं ड्युटी असते, त्यामुळे कसं जसं आलं तसं करणं आणि निघायचं.
चालायचं, निघायचं. कधी कधी ब्रेकडाऊन होते, कधी काही अडथळे येतात, पण टाइमपास होते मागं पुढं आणि ते रिपेअर करायचे आणि निघायचं.
पण ही सेवा या ठिकाणी अविरत या ठिकाणी ठेवणार आहे का आपण?
हो हो.
जोपर्यंत यात्रा आहे?
हो, कंटिन्यू.
आपण काय सांगणार? आपण तिकीट फाडलेत, काय वाटतंय वारकऱ्यांबद्दल?
वारकऱ्याबद्दल खूप छान वाटतंय. सगळे माळकरी आहेत, आपल्या शेतकरी असल्यामुळे सगळ्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहे. त्यामुळे आम्हाला त्यांची सेवा करण्याचं जे भाग्य लाभलंय ते या एसटी महामाऊलीमुळे लाभलेलं आहे. आमचे हे भाग्य आहे की आम्ही या महामंडळात या वारकऱ्यांची सेवा करतोय.
बरं, अनेक प्रकारचे वारकरी भेटत असतील आपल्याला, बरं, काही चिडचिडपणा वगैरे काही?
नाही, वारकरी हा चिडचिडपणा कधीच करत नाही, कोणाला शिवीगाळ करत नाही, कोणाला अरे रायना सुद्धा बोलत नाही. म्हणजे वारकऱ्यासारखा प्रेमळ माणूस या महाराष्ट्रात शेतकऱ्यानंतर जर कोणी असेल तर तो वारकरी आहे. त्या महाराष्ट्रात वारकऱ्याची बरोबरी सध्या तरी कोणी नाही करू शकत.
पण एसटी महामंडळाचे चांगले दिवस येण्यासाठी काही प्रार्थना करणार का काही?
हो, एसटी महामंडळात चांगले दिवस येण्यासाठी पांडुरंगाला साकडं घालावं वाटतंय की एसटी महामंडळाला सुखाचे त्या पूर्वीचे जे दिवस होते, नवीन बसेस असाव्यात, चांगल्या लोकाभिमुख बसेस असाव्या, प्रवाशांना चांगली सेवा देता यावी आम्हाला. कारण बसेस कुठेही बंद पडतात, त्यामुळे आम्हाला प्रवाशांना सेवा देताना थोडा त्रास होतो. हा त्रास थोडा कमी व्हावा एवढे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, हे आहेत दोघ जण आणि दोघ जण सुद्धा या ठिकाणी एसटी बस मधून या ठिकाणी ते आता पंढरपूरला या वारकरी या ठिकाणी घेऊन जाताना दिसत आहेत.